नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहात D K star forty four YouTube channel. आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ महाराष्ट्रातील सर्व शाळेतील शिक्षकांसाठी आणि मुख्याध्यापकांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण ठरणार आहे, कारण वरिष्ठ श्रेणी प्रशिक्षण व निवड श्रेणी प्रशिक्षण या प्रशिक्षणाची नावनोंदणी कशी करायची, परिक्षा शुल्क किती आहे आणि हा फॉर्म भरताना कोणती काळजी घ्यावी, तर सन दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षाच्या अनुषंगाने याबाबत विस्तृत अशी माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, महाराष्ट्र शासन शिक्षण व क्रीडा विभाग, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे यांचं दिनांक अकरा चार दोन हजार पंचवीसचं हे पत्र आहे. या पत्राच्या अनुषंगाने विषय दिलेला आहे, वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षण दोन हजार पंचवीस सव्वीसकरता ऑनलाईन नावनोंदणी करण्याबाबत. या ठिकाणी शासन निर्णय नमूद केलेला आहे. या शासन निर्णयाच्या अनुषंगाने या ठिकाणी उपरोक्त संदर्भ दिनांक वीस जुलै दोन हजार एकवीसच्या शासन निर्णयानुसार वरिष्ठ वेतन श्रेणी व निवड श्रेणीसाठी पात्र होण्याकरता वरिष्ठ वेतन श्रेणी व निवड श्रेणी प्रशिक्षण पूर्ण करणे अनिवार्य आहे. संदर्भातील शासन निर्णयातील परिच्छेद क्रमांक दोननुसार वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षणाचे नियोजन व संनियंत्रणाची जबाबदारी राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेकडे सोपवण्यात आलेली आहे. सदर प्रशिक्षणासाठी ऑनलाईन नावनोंदणी करण्याकरता परिष परिषदेमार्फत पोर्टल विकसित करण्यात आले आहे. या पोर्टलवर प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक व अध्यापक विद्यालय तसेच कला व शारीरिक शिक्षक मान्यताप्राप्त या चार गटामध्ये या चार गटातील पात्र शिक्षकांना नाव नोंदणी करण्यासाठी पुढीलप्रमाणे दिलेल्या सूचनानुसार कार्यवाही करणे अपेक्षित आहे. नोंदणीबाबतचा सर्व तपशील संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आला आहे. प्रशिक्षणाच्या नावनोंदणीकरता ही एक या ठिकाणी वेबसाईट दिलेली आहे, W W W dot Maharashtra W W dot M A A sorry Maharashtra नाही W W dot M A A dot A C in या संकेतस्थळावर प्रशिक्षणे यामधील वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षण या टॅबवर क्लिक करून प्रक्रिया सुरू करायची आहे. नंबर दोन, वरिष्ठ वेतन श्रेणी प्रशिक्षण नोंदणीसाठी दिनांक तीस चार पंचवीसपर्यंत एकूण बारा वर्ष अहर्तकारी सेवा पूर्ण करणे अपेक्षित आहे. म्हणजेच तीस एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत बारा वर्ष पूर्ण झालेले असावे. आणि नंतरचा मुद्दा आहे निवड श्रेणी प्रशिक्षण नोंदणीसाठी निवड श्रेणी प्रशिक्षण नोंदणीसाठी म्हणजे जे चोवीस वर्षाचं असते त्यासाठी तीस चार दोन हजार पंचवीसपर्यंत एकूण चोवीस वर्षाची सेवा पूर्ण असणे आवश्यक आहे. ह्या अटी आहेत. आता प्रशिक्षण नोंदणी या ठिकाणी त्यांनी पंधरा चार दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजतापासून पंचवीस चार दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सहा वाजेपर्यंत सुरू राहील असे या ठिकाणी सांगितलं आहे. परंतु अद्यापपर्यंत नोंदणीला सुरुवात झालेली नाही. ती तारीख कोणती आहे तेच याच व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्याला सांगणार आहे. सदरचे प्रशिक्षण हे ऑफलाईन पद्धतीने असून सर्व जिल्ह्यामध्ये जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था यांच्यामार्फत एकाच कालावधीत घेण्यात येणार आहे. प्रस्तुत प्रशिक्षणासाठी पुढीलप्रमाणे चार गट करण्यात आलेले आहे. यामध्ये प्राथमिकचा एक गट पहिली ते चौथी, इयत्ता पहिली ते पाचवी व इयत्ता पहिली ते सातवी व इयत्ता पहिली ते आठवी व इयत्ता सहावी ते आठवी असा प्राथमिक गट पहिला. गट क्रमांक दोन माध्यमिक गट, यामध्ये नववी ते दहावीचा समावेश आहे. गट क्रमांक तीन उच्च माध्यमिक गट, यामध्ये अकरावी बारावीचा समावेश आहे. आणि गट क्रमांक चार म्हणजे अध्यापक विद्यालय गट, असे यांनी गट पाडलेले आहे. मान्यताप्राप्त कला शारीरिक व शिक्षकांनी माध्यमिक व उच्च माध्यमिक गटातील संबंधित पर्याय निवडून प्रशिक्षणासाठी नोंदणी करायची आहे. म्हणजे आपण कोणत्या गटामध्ये बसत आहे तो गट क्रमांक निवडून आपल्याला नोंदणी करायची आहे. नोंदणी करण्यापूर्वी सोबत देण्यात आलेल्या एस ओ एफ तसेच प्रशिक्षण व्हिडिओचे अवलोकनच करून नोंदणी करावी. यानंतर प्रशिक्षणार्थींनी नोंदणी करण्याआधी आपली माहिती शालेय आपली माहिती शालार्थ किंवा सेवार्थ बी एम सी पोर्टलवर अचूक असल्याची काळजी करून घ्यावी. जर काही चुका असतील तर ती माहिती दुरुस्त करावी. संबंधितांनी आधी शालार्थ, सेवार्थ व बी एम सी शालार्थ सेवार्थ बी एम सी प्रणालीवर अद्ययावत करायची माहिती खालीलप्रमाणे आहे. आता कोणती माहिती अद्ययावत करायची आहे, यामध्ये स्वतःचं नाव जर चुकलं असलं तर ते दुरुस्त करता येईल आपल्याला देवनागरी लिपीमध्ये. यामध्ये लिंग, नंतर जन्मदिनांक, या ठिकाणी आपलं पदनाम कोणतं आहे, आपण मुख्याध्यापक आहात की असिस्टंट शिक्षक आहेत, तुमच्या शाळेचा यू डी I S number, zilla, तालुका, शाळेचा व्यवस्थापन प्रकार, नंतर नियुक्ती दिनांक, शाळेचे नाव कोणते आहे, मुख्याध्यापकाचे नाव काय, मुख्याध्यापकाचा संपर्क क्रमांक, व्यावसायिक अर्हता, सेवा सेवा कालावधीत व्यावसायिक अर्हता वाढवली असल्यास ते सुद्धा या ठिकाणी, शैक्षणिक अर्हता, सेवा कालावधीत शैक्षणिक अर्हता वाढवली असल्यास तीसुद्धा नमूद करणे आवश्यक आहे. मोबाईल क्रमांक आणि ईमेल I D या बाबी महत्त्वपूर्ण आहे आणि त्या सेवार्थ किंवा शालार्थ पोर्टलवर जाऊन अगोदर दुरुस्त करणे आवश्यक आहे. यानंतरचा मुद्दा आहे, प्रशिक्षणासाठी नाव नोंदणी करतेवेळी संबंधा संबंधितांनी आपला अचूक शालार्थ, सेवार्थ, बी एम सी किंवा I D, email I D व मोबाईल क्रमांक इत्यादी माहिती सोबत ठेवावी. म्हणजे आपला शालार्थ I D असेल, मोबाईल क्रमांक असेल आणि ईमेल I D असेल तर नोंदणी करतेवेळेस तो उपयोगात पडणार आहे, त्यामुळे तो स्वतःजवळ ठेवणे आवश्यक आहे. आपण नोंदणी करत असताना आपल्या शालार्थ, सेवार्थ, बी एम सी या पोर्टलवर नोंदवलेल्या ईमेल I डीवर ओ टी पी येईल. प्राप्त ओ टी पी दिलेल्या प्रणालीवर नोंदवून नोंदणी पूर्ण करावी. तसेच आपल्या शालार्थ, सेवार्थ, बी एम सी या पोर्टलवर नोंदवलेला मोबाईल क्रमांक वावर एक ओ टी पी येईल. हा ओ टी पी नोंदवून नोंदणी पूर्ण करावी. ईमेल I D व मोबाईल क्रमांक याचे व्हेरिफिकेशन होणे आवश्यक आहे. नोंदणी केलेल्या मोबाईल क्रमांकावरच प्रशिक्षणाच्या अद्ययावत सूचना येणार आहे याची नोंद घ्यावी, म्हणून नोंदणी क्रमांक मोबाईल क्रमांक अचूक टाकावा. यानंतर नोंदणी प्रक्रिया अंतिक अंतिम करण्यापूर्वी आपल्या भरलेल्या संपूर्ण माहितीचे काळजीपूर्वक पडताळणी करून घ्यावी. एकदा माहिती आपण अचूक भरली आहे किंवा नाही हे बघणेसुद्धा आवश्यक आहे. यामध्ये आपल्याला काय बघायचं आहे, आपण जो प्रशिक्षण गट निवडलेला आहे तो प्रशिक्षण गट कोणता आहे, प्राथमिक आहे, माध्यमिक आहे, उच्च माध्यमिक आहे की अध्यापक विद्यालय आहे, यासुद्धा बाबीवर फोकस करणे आवश्यक आहे. यानंतर आपण जे प्रशिक्षण निवडत आहे ते बारा वर्षाचं वरिष्ठ shreni प्रशिक्षण आहे की चोवीस वर्षाचं निवड shreni प्रशिक्षण आहे, ही सुद्धा बाब अवगत करून घेणे आवश्यक आहे. यासुद्धा बाबीची काळजी घेणे आवश्यक आहे. यानंतर प्रस्तुत प्रशिक्षणासाठी आवश्यक शासन निर्णय, सूचना व मार्गदर्शन, संदर्भ साहित्य, व्हिडिओ सर्व माहिती W W W dot M A A dot A C dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तसेच प्रशिक्षणाशी निगडीत अद्ययावत सूचना वेळोवेळी संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येणार आहे. या प्रशिक्षणासाठी संबंधित जिल्ह्याचे प्राचार्य, zilla शिक्षण व प्रशिक्षण संस्था हे जिल्ह्यासाठी प्रमुख अधिकारी असतील, तर मुंबई शहर व उपनगर या जिल्ह्यासाठी उपसंचालक, प्रादेशिक विद्या प्राधिकरण मुंबई हे जिल्ह्यासाठी प्रमुख अधिकारी असतील.
यानंतर महत्त्वाचा मुद्दा आहे, नोंदणी करताना पेमेंट कशा पद्धतीने करायचं. तर internet banking, credit card, debit card किंवा यू पी आय पेमेंट या माध्यमातून प्रशिक्षण शुल्क आपल्याला अदा करावे लागणार आहे. सदर प्रशिक्षण श सशुल्क प्रतिप्रशिक्षणार्थी अक्षरी दोन हजार रुपये आहे. ते ऑनलाईन पद्धतीने credit card, debit card, internet banking, U P I payment याद्वारे अदा करणे आवश्यक आहे. नंतरचा मुद्दा, एकदा भरण्यात आलेले प्रशिक्षण शुल्क कोणत्याही परिस्थितीत परत केले जाणार नाही. यामुळे योग्य ती माहिती भरणे आवश्यक आहे. याबाबत परिषदेशी कोणताही पत्रव्यवहार करू नये. त्यामुळे सदर प्रशिक्षण शुल्क भरताना प्रशिक्षणार्थींनी स्वतःची माहिती काळजीपूर्वक भरावी. प्रशिक्षण शुल्काव्यतिरिक्त सेवाशुल्क बँकेच्या गाईडलाईननुसार प्रशिक्षणार्थींना लागू राहतील याची नोंद घ्यावी. ज्या कालावधीतील प्रशिक्षणासाठी शुल्क जमा केले आहे त्याच कालावधीसाठीच ते मर्यादित असेल. प्रशिक्ष प्रशिक्षण नावनोंदणी प्रक्रिया यशस्वी यशस्वीपणे पूर्ण झाल्यानंतर नाव नोंदणीची ऑनलाईन रिसिप्ट पावतीची पी डी एफ जतन करून ठेवावी. म्हणजेच आपण नाव नोंदवल्यानंतर त्या पावतीची ऑनलाईन जी रिसिप्ट आहे ती योग्य प्रकारे जपून ठेवावी असं यांनी म्हटलेलं आहे. आपण नमूद केल्याप्रमाणे प्रशिक्षण गट, नोंदणी क्रमांक इत्यादी तपशील असणार आहे. सदरची सर्व माहिती प्रशिक्षण पूर्ण करण्यासाठी आवश्यक असणार आहे. तसेच सदरची पावती आपल्या नोंदणी केलेल्या ईमेलवर देखील उपलब्ध करून देण्यात येणार आहे. म्हणजे आपल्या मेलवरसुद्धा ही माहिती उपलब्ध करून दिली जाणार आहे. नोंदणी अर्ज भरताना काही तांत्रिक अडचण उद्भवल्यास स्वतःचा रजिस्टर ईमेल I डीवरून त्यांनी एक ईमेल I D दिला या ठिकाणी, या ईमेल I डीवर संपर्क करावा असे त्यांनी म्हटलेले आहे. नोंदणी केलेल्या शिक्षकांचे गटनिहाय प्रशिक्षणाचे नियोजन करण्यात येईल. ऑफलाईन प्रशिक्षण आयोजनाचा कालावधी प्राचार्य, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था, सर्व शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक यांच्या संयुक्त स्वाक्षरीने पत्राद्वारा स्वतंत्ररित्या कळविण्यात येईल. तसेच वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षणाच्या अधिक माहितीसाठी W W dot M M A dot A C in हे संकेतस्थळ पाहावे. प्रशिक्षण वर्ग मराठी माध्यमातून होईल. तथापि वाचन साहित्य मराठी व्यतिरिक्त इंग्रजी, उर्दू माध्यमातून उपलब्ध असेल. याची नोंद घेण्यासाठी सुविधा नाव नोंदणी प्रक्रियेच्या पोर्टलवर देण्यात आली आहे. उपरोक्त सूचना आपल्या कार्यक्षेत्रातील चारही गटातील शिक्षक संवर्गातील संबंधितांना आपल्या स्तरावरून निदर्शनास आणून द्यावे व सदर प्रशिक्षणासाठी पात्र शिक्षकांना नाव नोंदणी करण्यास अवगत करण्यात यावे. प्रशिक्षणाच्या अधिकच्या समन्वयासाठी खालील क्रमांकावर संपर्क साधावा. अभय परिहार, अधिव्याख्याता, संपर्क क्रमांक यांचा दिलेला आहे. अभिनव भोसले सर, विषय शिक्षक, यांचासुद्धा संपर्क क्रमांक आहे. तांत्रिक सहाय्य संपर्क क्रमांक यांचासुद्धा या ठिकाणी दिलेला आहे. आणि हे जे पत्र ज्यांच्या स्वाक्षरीनं निघालेलं आहे, राहुल रेखावार, भारतीय प्रशासन सेवा संचालक, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे यांची यावर स्वाक्षरी आहे. यानंतर महत्त्वाचा मुद्दा, या ठिकाणी महत्त्वाची सूचना, एक अपडेट आलेली आहे. त्या सूचनेनुसार वरिष्ठ वेतन shreni व niwad वेतन shreni प्रशिक्षणासाठीची नाव नोंदणी प्रक्रिया काही तांत्रिक कारणास्तव दिनांक अठरा चार दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजेपासून सुरू करण्यात येत आहे. तरी सर्व पात्र शिक्षकांनी दिनांक अठरा चार दोन हजार पंचवीसपासून सदरच्या प्रशिक्षणासाठी आपले नाव नोंदणी करावी ही विनंती. अशा प्रकारची विनंती, महत्त्वाची सूचना ही राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे यांनी या ठिकाणी जाहीर केलेली आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आपला गट कोणता, आपला ईमेल I D, आपला शाळा शालार्थ I D आणि शालार्थ I डीवर अपडेट करायची संपूर्ण माहिती कोणती यावर आपण सविस्तर प्रकाश टाकलेला आहे. ही माहिती आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.